बातमीमुळे जवळपास दहा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता या संदर्भामध्ये एक आनंदाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, सरकारने नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे. केंद्रातील सरकारच्या माध्यमातून दरवर्षी मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जात असतो. होळी सणाच्या आसपास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. यंदाही मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. हा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला असून याबाबत निर्णय मार्च महिन्यात झाला असला तरी देखील ही वाढ जानेवारी महिन्यापासूनच लागू झाली आहे. केंद्र शासनाच्या निर्णयानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका झाला आहे. दरम्यान केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर आता विविध राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जात आहे. अशातच आता देशातील जवळपास नऊ पॉईंट एकोणसाठ लाख राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला आहे. तर कोणकोणत्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला आहे बघा, मिळालेल्या माहितीनुसार गुजरात राज्य सरकारने तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर गुजरात राज्य सरकारने आपला राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका केलेला आहे.